नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडीच्या वेळेत बदल, ऐन उन्हाळ्यात सकाळी 10 ते दुपारी 1 पर्यंत चिमुकले बसणार, कर्मचारी संघटनांचा आरोप. शासनाकडून लाडक्या बहिणींचा सुरू छळ, अंगणवाडी सेविकांवरून प्रशासनाकडून दादागिरी, राज्य सरकारने दिलेल्या सूचनेची अंमलबजावणी. बघा, एकूणच याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती म्हणजे चिमुकल्यांसह महिला कर्मचाऱ्यांना याचा त्रास होतो आहे. संघटनेतर्फे आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती पेपरमध्ये आलेली आहे. ही संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कशा पद्धतीने संघटनेतर्फे आंदोलनाचा इशारा दिलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तुमच्या समोर या ठिकाणी अपडेट आहे. होरपळ होणार, चिमुकल्यांसह महिला कर्मचाऱ्यांना त्रास, संघटनेतर्फे आंदोलनाचा इशारा. अंगणवाडीच्या वेळेत बदल, ऐन उन्हाळ्यात सकाळी 10 ते दुपारी 1 पर्यंत चिमुकले बसणार. बघा, अपडेट काय आहे. 6 वर्षापर्यंतच्या बालकांच्या पूर्व प्राथमिक शिक्षणाचा पाया घडवणाऱ्या या अंगणवाडीच्या वेळांमध्ये बदल करण्यात आला. सकाळी 10 ते दुपारी 1 पर्यंत भरणार आहे. तर सकाळी 9:45 ते दुपारी 4 वाजेपर्यंत अंगणवाडीचे कामकाज या ठिकाणी सुरू राहणार आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनामध्ये 2,500 ते 3,000 रुपयाची वाढ केली. त्यामुळे कामकाजामध्ये 2 तासाची वाढ केली आहे. वेळा वाढवण्याचा जाचक निर्णय उन्हाळ्याच्या तोंडावर घेतला आहे. लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने सत्तेत आलेल्या राज्य शासनाने महिला कर्मचाऱ्यांचा छळ सुरू केल्याचा आरोप करीत अंगणवाडी कर्मचारी संघटनांनी 3 मार्च रोजी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. राज्याच्या महिला व बालकल्याण विभागाने या एकात्मिक बालविकास सेवा योजनांमधील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता यामध्ये वाढ करण्यात या ठिकाणी केली आहे. त्यामुळे अंगणवाडीच्या या कामकाजात एकूण 2 तासाची वाढ करून सकाळी 9 नंतर अंगणवाडीचे कामकाज सुरू करण्याचे परिपत्रक हे नुकतेच काढण्यात आले आहे. आता सकाळी 9, 9:30 ते म्हणजे 9:30 ते 9:45 पर्यंत अंगणवाडी उघडण्यात येईल. त्यानंतर 10:45 पर्यंत पूर्वशालेय शिक्षण देण्यात येईल. दुपारी 1:15 मिनिटांनी म्हणजे 1 वाजून 15 मिनिटांपर्यंत 6 वर्षापर्यंतची बालकं हे अंगणवाडीत थांबावी. त्यांना गरम व ताजा पोषण आहार देण्यासह पूर्वशालेय शिक्षण द्यावे असेही त्या परिपत्रकामध्ये नमूद केले आहे. त्यानंतर अंगणवाडी सेविकांनी रेकॉर्ड लिहिणे, पोषण ट्रॅकरच्या नोंदी करणे, संदर्भ सेवा व गृहभेटी देण्यास दुपारी 4 वाजेपर्यंत त्याचे कामकाज असेल अशी सूचना दिलेल्या आहेत. ऐन उन्हाळ्यात अनेक ठिकाणी शाळा हे सकाळच्या सत्रामध्ये भरवली जाते. बघा, पण अंगणवाडीच्या वेळेबाबत मात्र उरफाटा कारभार या ठिकाणी झाला आहे. बघा, जिल्ह्यातील या 4076 पैकी 1500 अंगणवाडींना ही इमारत नाही. जिल्ह्यातील एकूण 4076 अंगणवाडीपैकी म्हणजे 4076 अंगणवाडीपैकी फक्त 2777 ठिकाणी स्वतःची इमारत आहे. फक्त सोलापूर जिल्ह्यासाठी आकडेवारी आहे. बघा, उर्वरित 1500 अंगणवाडी प्राथमिक शाळा, समाज मंदिर, ग्रामपंचायतीच्या जागेत भरतात. एकूण अंगणवाडीपैकी 60% अधिक ठिकाणी विद्युत पुरवठा व नळ पाण्याची सोय नाही. प्रतिकूल अडचणीवर मात करीत अंगणवाडी सेविका व मदतनीस पूर्व प्राथमिक शिक्षणासह संदर्भ सेवा देत आहेत. सोलापूरसह राज्यभरात फेब्रुवारी महिन्यात पारा 39 अंशांपर्यंत पोहोचला आहे. मार्च ते मे दरम्यान 43 अंशाच्या पुढे पारा जातो. स्वतःची इमारत नसलेल्या या अंगणवाडीतील चिमुकल्यांसह महिला कर्मचाऱ्यांची सुधारित वेळापत्रकामुळे अक्षरशः होरपळ या ठिकाणी होणार आहे असे कर्मचारी संघटनेचे म्हणणे आहे. बघा, अंगणवाडी सेविकांवर प्रशासनाकडून दादागिरी. निवेदन महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे व सचिवांना दिले आहे. वेळेत बदल करताना अभ्यास केलेला नाही, मानधन वेळेत मिळत नाही, प्रोत्साहन अनुदानमध्ये अनेक जाचकटी आहेत. पर्यवेक्षकाकडून कारवाईचा धाक दाखवत अंगणवाडी सेविकांवर दादागिरी सुरू आहे. या विरोधात 3 मार्च रोजी जिल्हा स्तरावर आंदोलन करण्यात येईल. सूर्यमणी गायकवाड, राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटना. बघा, राज्य सरकारने दिलेल्या सूचनेची अंमलबजावणी काय आहे? शासनाच्या या सूचनेनुसार अंगणवाडी या अंगणवाडीच्या कामकाजाची वेळ वाढवली आहे. उन्हाची तीव्रता वाढत आहे, पण त्यामध्ये 1 एप्रिल ते 30 जूनपर्यंत उन्हाळ्यात अंगणवाडीची वेळ ही 8:30 ते 3 वाजेपर्यंत असेल. उन्हाची तीव्रता लक्षात घेऊन एका तासाची वेळ कमी केलेली आहे. प्रसाद मिरकले, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी अंगणवाडीच्या वेळेत बदल झालेला आहे आणि उन्हाळ्यात सकाळी 10 ते दुपारी 1 पर्यंत या ठिकाणी चिमुकले बसणार आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.